नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण मकर संक्रांत हळदी कुंकू याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मकर संक्रांती ते रथसप्तमी या काळात हिंदू घरातून हळदी कुंकू समारंभ केला जातो. अलीकडे त्याला सार्वजनिक स्वरूपही दिले आहे. त्यानिमित्ताने संघटन व्हावं, एकोपा वाढावा आणि संस्कृतीचं संवर्धन व्हावं या उदात्त हेतूने हळदी कुंकू साजरा केला जातो. कपाळी कुंकू लावण्याची प्रथा आहे. कुंकवाचा रंग लाल आणि लाल रंगाला अतिप्राचीन काळापासून अत्यंत महत्त्व आहे. कुंकू सौभाग्य प्रतीक मानल्यामुळे भारतीय संस्कृतीत त्याचा अनेक शुभकार्यात वापर सुरू झाला. स्त्रियांचं कुंकू हे लेणं ठरलं. देवादिकांच्या पूजेत कुंकू अनिवार्य झालं. लग्नपत्रिकेत कुंकू लावून मग ती नातेवाईक, आप्तेष्टांना, हितचिंतकांना पाठवण्याची प्रथा सुरू झाली. हिंदू स्त्रिया नववस्त्र परिधान करायला काढताना त्या कापडाला प्रथम कुंकू लावतात. हे कुंकू सुवासिनीला सुवासिनीचं नेच लावायचे असते. विवाहप्रसंगी कित्येक ज्ञातीत वधूच्या कपाळी कुंकवाचा मळवट भरतात. सुवासिनी घरातून बाहेर पडताना घरची गृहिणी तिला कुंकू लावते. तुझे सौभाग्य अक्षय्य राहो अशी उदात्त मोहमंगल भावना त्यामागे असते. आजच्या विज्ञानाच्या प्रगत युगातही भारतात कुंकू लावण्याची पद्धत अद्याप चिरंतन आहे. समाजातील सर्व स्त्रियांच्या स्त्रियांत विशेष प्रसंगी स्त्रियांसाठी हळदी कुंकू समारंभ करण्याची पद्धत आजतागायत सुरू आहे. चैत्र गौरीच्या चैत्र तीज ते अक्षय तृतीयपर्यंत होणारे चैत्र वा वासंतिक हळदी कुंकू व संक्रांतीनिमित्त होणारे संक्रांत ते रथसप्तमी या काळात होणारे हळदी कुंकू ही मोठ्या प्रमाणात आहेत. शिवाय गौरी, गणपती, नवरात्र या धार्मिक सणातही काही कुटुंबात सौभाग्यवती स्त्रियांसाठी हळदी कुंकू करायची प्रथा आहे. हे समारंभ म्हणजे गृहिणी पूजन, आदर सत्कार, स्नेहमिलन हा सामाजिक ऐक्यासाठी आवश्यक गोष्टीचं प्रतीक आहे. आणि म्हणूनच आजच्या या विज्ञान युगामध्ये बऱ्याचशा ठिकाणी हळदी कुंकू समारंभ साजरा केला जातो. घरोघरी, त्याचबरोबर समाजात, संस्थेमध्ये, मंडळामध्ये अनेक ठिकाणी हळदी कुंकू साजरा करण्याची पद्धत सुरू झाली आहे.
मकर संक्रांत सुरू झाल्यानंतर पंधरा दिवस हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होतो. संक्रांतीला या हळदी कुंकवाला महिला सुवासिनी एकत्र येऊन हळदी कुंकवाचा सण साजरा करतात. एकमेकींना वाण देऊन, तिळगुळ देऊन या शुभेच्छा देतात. जसा काळ बदलला तशा प्रथा बदलल्या. हळदी कुंकवाचे कार्यक्रम अगदी घरोघरी, गल्लोगल्ली सगळ्याच ठिकाणी होत आहेत. या हळदी कुंकवानिमित्तानं महिलांना महिला वाण देतात. मग या वाणामध्ये नेमकं काय असतो, तर सध्याच्या युगाला अनुसरून महिला कुंकवाचा करंडा, टिकल्यांचे पाकीट, तुळशीचं रोपटं, पाण्याच्या बॉटल्स, कापडाच्या पिशव्या, बांगड्या, recipe book, makeup kit, colour purse, calendar अशा विविध आकाराच्या प्रकाराच्या वस्तू वाण म्हणून दिल्या जातात. यातून एक सामाजिक संदेश देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. किंबहुना एकत्र येऊन एकोपा वाढवणं हाच मुख्य हेतू समोर ठेवून हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला जातो. चला तर मग हा हळदी कुंकू कार्यक्रम महिलांनी कशा प्रकारे साजरा केला ते आपण पाहूया.
बसा तुम्ही बसा. ब्लूच पतंग हवी आहे.
नाही त्या मम्मी मगाशी ओरडली.
मी त्याला बोल नाही, ओरडली नाही, त्याला बोलली उद्या देते मी तुला. ऑरेंज नाही, ऑरेंज दिलं की परत घेऊन आला.
मी त्याला बोलली देऊ नये, काय तो वेळ करतो, झाला नाही पतंग
मी बोलू नाही, ती एक्स्ट्रा होती ना.
फर्स्ट टाइम म्हणून केलं गोड.
हो.
तेच मला वाटलं, कारण ते मध्ये तुझं हे असतं ना लग्न.
हम्म.
पण तिला लय आवडतं.
लावू तुला? छोटा नाही. वा वा.
अरे वा, शिकली पोरगी. अगं खूप तिला खूप तिला खूप ते बघ दीदीचं पूर्ण.
नाही, बहुत चांगलं आहे ते. बरं वाटलं तिला.
अगं नाही, अजून परत नाही ते पूर्ण असं वाटतं. हे देखो.
पहिला चलेगा लगा
हा. हा.
का तो भी अच्छा है.
तुला ना दीदीला
नहीं.
मम्मी नाही आली?
मम्मी येईल, दुपारी येऊन गेली ती.
उद्या कसा बसला तुझा?
बरं
बाई, पाय बरं झालं.
छोटा आहे आईकडे आहे.
त्याच्याकडे जाते आता.
तेच म्हटलं तुम्हाला काल सांगून ठेवते, कारण की तुम्ही तिकडे जाल तर.
म्हणून थांबली, म्हटलं जाईन. झालं, सगळं धुवायचं एक तर सांगितलंय धुवायला.
काय पॅसेज?
पॅसेजमध्ये वगैरे मी ह्याच्यात सांगितलं, उद्या सात वाजता खाली आहे, हे आहे.
हा, हळदी कुंकू.
नाही, अं, सात वाजता ना उद्या सगळ्यांनी हे
हा.
तिकडे बस पहिले.
करायचंय, जमा व्हायचंय सकाळ उद्या संध्याकाळी.
दीदीला ओरडायला सांगेल. ऐकून दे.
असाच उद्या ते हे आहे ना,
अच्छा अच्छा, हा हा हा, राम.
रामनवमी, रामाचे आहे ना.
हा.
ओरडतील तुला.
मम्मी, मी करेन.
सांग. दीदीला लावायला.
अरे मी ह्याला ह्याला ह्या साईडला बसला, मी विसरूनच गेले.
नाही, मला माझ्या मम्मी टिकली लावायची.
मम्मी, मी रोज घेणार.
नाही पियालीस एवढ्या आहे त्याच्यात नाही पित.
हे घे.
म्हणते ह्याच्यात मी पिणार, तर मी म्हटलं एवढ्या आहे त्याच्यात नाही पिणार, तर आता काय तुम्ही.
हा, हे दागिने तयार करायला मिळाले मला. माझं एक राहिलं होतं तयार करायचं. आई मला सांगितलेलं मी ठेवायचं.
अरे दीदी देईल नंतर, जेव जेवायला तर पप्पा बोलवत आहे.
एक राहिलं.
मला नाही भूक लागली.
अरे दीदी बोलली ना तुला देईल म्हणून, ऐक जरा.
काय? पतंग देईल.
हा.
ब्लू कलरचा, छोटा पतंग.
हा, देईल
हो, देणार देणार, उद्या देणार.
देणार म्हणजे देणार, पण तू दीदीला फोटो नाही काढायचे तिकडे.
ब्लू कलरचा देणार ना? हे काय?
मग कशी हात लावला असेल असा.
कट्टी.
हा का?
जा मग तू.
पप्पा ओरडतील, ऐक माझं.
मी मी कट्टी घेतली, जा तू आता तिकडून. मला सटो येऊ नको, जा इकडून.
असं घाण.
असा होता या नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांत आणि त्यानिमित्तानं साजरा केलेला हळदी कुंकू. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तीळगुळ घ्या, गोड गोड बोला.